महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी कार्यालय मालवण यांच्या वतीने मनरेगा अंतर्गत फळबाग लागवड करण्यासाठी गावोगावी प्रचार प्रसिद्धी सुरू आहे.
नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार मॅडम, बरा झाला तुम्ही इलास ते. मी तुमच्याचकडे येणार होते.
अ, कशा संदर्भात?
ते आम आमका ना ती फळबाग अं, लागवड करूची आसा, त्या योजनेची आमका माहिती सांगायची आहे तुम्ही.
चालेल, सांगताय ना तुम्हाला माहिती.
हा, तेच माहिती सांगायची. तो आमच्या साबाजीक सांगलं येऊ.
हां.
हो बघा इलो. ए साबाजी, अय्ये अय्ये.
चालेल चालेल. अजून कोण शेतकरी असतील त्यांच्यासोबत तर आपण सगळ्यांना एकत्रच माहिती देऊ.
हा होय, ते का येतात, सगळे येतात, त्यांका त्यांका पण माहिती द्यावा ही.
हो हो, चालेल. हो.
होय, ये. हे आमच्या गावचे शेतकरी असत, साबाजी गावडे.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
हा, हे- अरे हे
नमस्कार मॅडम.
नमस्कार. नमस्कार.
आमचे कमलाकर गावडे आणि भांजी गावडे, हे सगळे शेतकरी असत.
हो, नमस्कार. हां.
तेव्हा आता माहिती द्यावा आमका, फळबाग लागवड योजनेची माहिती द्यावा काय ते.
आपल्याकडे फळबाग लागवडीसाठी अ, जी योजना आहे तर ती आहे महात्मा गांधी ग्रामीण फळबाग लागवड योजना. याच्या अंतर्गत म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा जॉब कार्ड आहे त्यांना शंभर टक्के अनुदानावरती फळबाग लागवड करून मिळते. आता तुम्ही अ, जी फळबाग लागवड करणार आहात, आपल्याकडे येणारे जी सगळी अ, झाडं आहेत, जसं की आंबा, काजू, फणस, कोकम, करवंद यासारखी. त्याच्यानंतर जर तुम्हाला फुलझाडांमध्ये सुद्धा घ्यायचं असेल तर सोनचाफा, निशिगंध, गुलाब, मोगरा ही सुद्धा त्याच्यामध्ये अ, लागवडीसाठी घेऊ शकता. आणि हे शंभर टक्के अनुदानावर चालणारी ही अ, योजना आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचं शेतकऱ्याचं जॉब कार्ड पाहिजे, त्याच्यानंतर त्याच्या नावे अ, सातबारा पाहिजे, आठ आधार कार्ड आणि आधार कार्डला लिंक असलेला अ, जो हे आहे बँक खातं त्याची आवश्यकता आहे. ही कागदपत्र आवश्यकता आहे. याच्यामध्ये तुम्हाला तीन टप्प्यामध्ये तीन वर्षामध्ये तुम्हाला अनुदान मिळतं. पहिल्या वर्षामध्ये तुम्ही जमीन साफसफाई करणार, त्याच्यानंतर खड्डे खोदणार, त्याची लागवड करणार, खतं देणार, पा- पाणी देणार. याचं पुढच्या वर्षीपासून तुम्हाला खतं देणं, पाणी देणं आणि तिसऱ्या वर्षात पण तशाच प्रकारे खतं आणि पाणी देणं. या संदर्भातले जे सगळे जे काही पैसे होत, मजुरी होईल आणि सामुग्रीची मजुरी ही सगळी तुम्हाला मिळते तीन टप्प्यामध्ये. अशा प्रकारे शंभर टक्के अनुदानावर चालणारी योजना आहे आपल्याकडे.
बरं, पण ते कागदपत्र काय लागतले तर परत एकदा सांगा.
कागदपत्र तुम्हाला तुमचा सातबारा, आठ, त्याच्यानंतर आधार कार्ड, आधार कार्डला लिंक असलेलं खातं, म्हणजे ज्याच्यावरती पैसे जे आहेत ना ते डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जमा होतात.
जमा होतले. बरं
त्याच्यामुळे मग आधार कार्डला लिंक असलेलं खातं देणं गरजेचं आहे आणि जॉब कार्ड तुमचं.
बरं.
पण मॅडम, <clears throat> सामायिक सातबारे असले तर काय करताला?
सामायिक सातबारा असेल तर बाकीचे जे तुमचे कोण अ, खातेदार असेल त्यांची संमतीपत्राची आवश्यकता आहे.
नाही, पण ते संमतीपत्र म्हणजे त्या ह्याच्यात जाऊ का?
नाही नाही, बॉन्ड पेपर वगैरे तसं काही करायची गरज नाही. साध्या कागदावरती लिहून अ, सही करून दिला तरी चालेल ते.
साध्या कागदावर लिहून सुद्धा चालता. हा हा, ह्या बरा मरे.
साध्या कागदावर आता बरा झाला.
हो.
मग आपण आता सगळ्यांनीच ही योजना हे करू होया, करू होई, हो.
राबवू होया.
आम्ही आता विचार करतो तो जातो ग्रामपंचायतीत.
हां.
ग्रामपंचायत थंयसर गेल्यानंतर की ना आमका आता जॉब कार्ड काढून मेळतला मा?
हो हो, ज्या ग्रामपंचायत अधिकारी जे आहेत म्हणजे ग्रामसेवक, त्यांच्याकडनं तुम्हाला जॉब कार्ड ज्यांचं नाहीये त्यांना काढून मिळेल.
होय ना?
हो.
हा, मग ह्या बरा.
चालत
चलात मग, योजना चांगली आहे मरे.
होय होय होय.
राबवू का गावात आमच्या?
चला.
आणि तुम्हाला फॉर्म मी अ, हे देईन, अर्ज असेल तो भरून मग आपण त्याच्यानंतर तुम्ही अ, मी प्रत्यक्षात येऊन तुमचा प्लॉट बघेन आणि त्याच्यानंतर प्लॉटिंग करून देणार. म्हणजे किती प्रत्येक कसं आहे ते लागवडचे अंतर आहे, हा किती मीटरवरती लावायचं वगैरे ते आहे ते.
किती मीटरवर लावायचे?
त्याच्यानंतर तुम्ही अ, रोपांची उचल जी आहे तर अ, ती शासनमान्य ज्या प्रायव्हेट नर्सरी आहेत त्यातनं करू शकता किंवा आपली अ, शा शासकीय जी नर्सरी आहे कुमामे आणि धामापूरमध्ये आहे तिथे पण उत्तम अ, प्रकारची कलम रोपे भेटतात, तिथूनही घेऊ शकता तुम्ही.
हा.
चला.
हा, मग ह्या बरा मग.
चालतं.
हो.
बरं, माहिती दिला त्याबद्दल धन्यवाद.
चला बरं.
धन्यवाद हा मॅडम.
जातो अशीच आम्ही ग्रामपंचायतीत.
होय होय,
हो हो, चालेल, धन्यवाद.
हा, चला.
चला मग चला.
नमस्कार, मी तालुका कृषी अधिकारी मालवण श्री एकनाथ गुरव मालवण तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की चालू वर्षी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड करण्याकरिता आपण आपले प्रस्ताव संबंधित कृषी सहाय्यक यांच्याकडे सादर करावेत. प्रस्तावासोबत सातबारा अट, bank passbook xerox, Aadhaar card व जॉब कार्डचे झेरॉक्स सादर करावे.